साठी सागल्या बनून जागतो संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो सणांसाठी राब राबतो सागल्या बनून जागतो संकटात पाय रोहुनी एकटा उभा ठाकतो शब्दांना ठार अशी अशी प्रगती केली अवय आमच्या ठाण्याने आणखीन विशेष करून एकनाथ शिंदे या आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत बोलतो तसाच मागतो वचनाचे हो। चार पावलं दूर गेल्यात अक्षर की अरे आपले शेजारी उभे आहेत ना त्यांची उंची मोठी आहे आणि ती उंची एकदा साधली आहे काही शंकाच नाही शेनेचा शिल्लेदार तू खाण्याचा शिल्लेदार तू, था तू साऱ्यांना साथ घेऊन चेलेचा शिखर पार तू